नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या दिव्यांग अर्थसहाय्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर 30% सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya Mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya Mart. Lonavala नगर परिषदेच्या वतीने लोणावळ्यातील 238 नोंदणीकृत दिव्यांगांना अर्थसहाय्य करण्यात आले. लोणावळा नगर परिषदेत दिव्यांग निधी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात नगर परिषद हद्दीतील 238 नोंदणीकृत दिव्यांग लाभार्थ्यांना एकूण 71,40,000 रुपये वितरित करण्यात आले. प्रत्येक दिव्यांगाच्या बँक खात्यात 2 दिवसात प्रत्येकी 30,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. आज प्रातिनिधिक स्वरूपात याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी संतोष खाडे, लेखा विभागाचे निलेश काळे, सतीश गावडे, दिव्यांग विभागाच्या सुनीता जाधव, सहाय्यक ग्रंथपाल विजय लोणकर, कर्मचारी बबन कांबळे, अनंता टेमगरे यांनी यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र राऊत यांनी केले.
मी कुणाल गोपी कालेकर, आधारस्तंभ दिव्यांग फाउंडेशन लोणावळा याचा अध्यक्ष आहे आणि माझ्या हातात आमच्या पूर्ण संस्था, आमचे सगळे इथं दिव्यांग बांधव ह्यांना लोणावळा नगरपालिकेतर्फे उदरनिर्वाह मिळतो आणि त्या उदरनिर्वाहामधनं आम्ही आमचा रोजगार चालवतो आणि त्याबद्दल आम्ही लोणावळा नगर परिषदेचं अत्यंत आभारी आहे.
नगर परिषदेने जी लोणावळा परिसरातील दिव्यांगांना मदत केली आहे त्याबद्दल मी लोणावळा नगर परिषदेचे आभारी आहे. आणि जे दिव्यांगांना अजून याचा लाभ घेतला मिळाला नाही त्यांनी लोणावळा नगर परिषद संपर्क करावा असे मी आवाहन करत आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.